नमस्कार, स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलवर. तर आज मी यात्रेतलं माझं जॅकेट दाखवणार आहे. खूप दिवसापासून व्हिडिओ बनवायची बनवायची पण राहूनच जायचं ते. तर चला मग आज माझं ते जॅकेट ओपन करून बघूया. जॅकेट खूप सुंदर आहे, बेबी पिंक कलर आहे आणि खूप रिच वाटतं. ते जर टी व्ही टी एनमध्ये घेतलं असतं तर सतराशे पन्नास रुपयाला पडलं असतं, पण मी यात्रेतून घेतलं आहे तर हे मला मिनिमम काहीतरी सहाशे रुपयाला पडलेलं आहे. हा बेल्ट आपण ठेवला तर ठेवू शकतो, नाही तर नाही ठेवला तरी चालणार आहे. जॅकेटची क्वालिटी ए वन आहे आणि डबल कोटेड पण आहे. जॅकेट ब्लॅक जीन्स, व्हाईट जीन्सवर खूप ऑसम दिसेल. तुम्हाला माझी व्हिडिओ आवडली असेल तर नक्की व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.